Vijay Vadettivar समर्थकांच्या भाजप प्रवेशाने तर्कवितर्क. लोकसभा निवडणुकीच्या धामधुमीत काँग्रेसला गळती. लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यातील प्रचाराची रणधुमाळी सुरू झाली असतानाच राज्याचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांचे समर्थक एक एक करून काँग्रेसला सोडचिठ्ठी देत भाजपवासी होत असल्याने काँग्रेस पक्षात चिंतेचे वातावरण आहे. चंद्रपूर व गडचिरोली या दोन्ही लोकसभा मतदारसंघात वडेट्टीवार समर्थकांना उमेदवारी मिळाली नाही. त्यामुळे हे राजकीय नाट्य सुरू आहे का, अशी शंका उपस्थित केली जात आहे. लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यात चंद्रपूर व गडचिरोली या दोन्ही लोकसभा मतदारसंघात 19 एप्रिल रोजी मतदान आहे. भाजपा व काँग्रेस उमेदवारांची प्रचाराची रणधुमाळी सुरू झाली आहे. मात्र विजय वडेट्टीवार समर्थक एक एक करून काँग्रेसला सोडचिठ्ठी देत भाजपात प्रवेश करीत आहेत. 2 दिवसापूर्वी गडचिरोलीचे काँग्रेस नेते डॉक्टर नितीन कोडवते व त्यांची पत्नी डॉक्टर चंदा कोडवते यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. त्यानंतर काँग्रेसच्या आदिवासी सेलचे अध्यक्ष डॉक्टर नामदेव उसेंडी यांनी काँग्रेस पक्षाला आरोपींच्या पिंजऱ्यात उभे करीत तिकीट विकले जातात असा गंभीर आरोप करून भाजपामध्ये प्रवेश केला. विशेष म्हणजे याच काँग्रेस पक्षाकडून डॉक्टर उसेंडी एक वेळा आमदार राहिले असून दोन वेळा लोकसभा निवडणूक लढवली आहे. या तिन्ही वडेट्टीवार समर्थकांनी राजीनामा दिला. चौथा भाजप प्रवेश हा काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष प्रकाश देवतळे यांचा होता. देवतळे यांचा प्रवेश विजय वडेट्टीवार व काँग्रेस या दोन्ही पक्षासाठी अतिशय धक्कादायक मानला जात आहे. विजय वडेट्टीवार यांच्या आशीर्वादामुळे देवतळेंसारखा अकार्यक्षम व्यक्ती सलग 9 वर्ष चंद्रपूर जिल्हा काँग्रेस समितीचा अध्यक्ष होता. देवतळे यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी दिल्याने आश्चर्य व्यक्त होत आहे. अशाच नवीन आणि ताज्या बातम्या बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.